जिंदाबाद,
शिवसेना जिंदाबाद.
अरे जिंदाबाद जिंदाबाद.
अंधेरी पश्चिम भागातील AmboliSmashanbhumi अद्याप सुरू न झाल्यामुळे स्थानिक रहिवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या प्रश्नी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना अंधेरी पश्चिम विधानसभा यांच्या वतीने आज सकाळी 10 वाजता AmboliSmashanbhumi येथे जोरदार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शिवसेना पदाधिकारी, स्थानिक रहिवासी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलनाच्या वेळी DN नगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक आणि महापालिका प्रशासनाचे अधिकारी उपस्थित होते. शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी प्रशासनावर गंभीर आरोप करत स्मशानभूमीचे काम उशिरा सुरू करून नागरिकांचे हाल होत आहेत. लोकप्रतिनिधी, महापालिका प्रशासन आणि बिल्डर यांच्या संगमताने हे काम लांबवलं जात आहे असा आरोप केला. या आंदोलनात महिला विभाग संघटिका अनिता बागवे, संघटक SanjayManajiKadam आणि उपविभाग प्रमुख प्रसाद आहिरे यांनी प्रशासनाला जाब विचारला.
सगळे महापालिकेत जाऊन आम्ही याचा पाठपुरावा करतोय. गेल्या वेळेला आम्ही DMCना पण भेटलो, त्यावेळेला DMCनी पण सांगितलं की याचं कॉन्ट्रॅक्ट म्हणजे टेंडर पास झालेलं आहे, परंतु ते यायला अजून थोडेसे 15 दिवस जातील. आज 15 दिवस पण होऊन गेले.
AmboliSmashanbhumi ही आपल्या सगळ्यांना माहितीच असेल की या स्मशानभूमीमध्ये DN नगर परिसर असेल, आंबोली असेल आणि ह्या आजूबाजूचा संपूर्ण जो परिसर आहे, या संपूर्ण परिसरामध्ये ज्यावेळेला मृत होतं त्या मृताचं या ठिकाणी दहन केलं जातं. आणि ह्या संपूर्ण परिसरानंतर दुसरी जी स्मशानभूमी आहे ती माझ्या माहितीप्रमाणे ओशिवराला आहे, साधारण 5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे.
मग वर्सोवा
दुसरी जी आहे ओशिवरा वर्सोवा आणि एक आहे ती विलेपार्लेला आहे, ती देखील माझ्या मते इथून 5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे.
तिथे पण दोनच फायर आहे.
आणि ह्या ठिकाणी गेली 3 महिने या ठिकाणी हे स्मशानभूमी बंद केलेली आहे. आम्ही त्याचा सातत्याने महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांबरोबर पाठपुरावा करतो आहे, परंतु आम्हाला जी माहिती मिळालेली आहे की आजूबाजूला स्मशानभूमीच्या आजूबाजूला जे काय व्यावसायिक बांधकाम झालेले आहेत त्यांचे फ्लॅट विकत न गेल्यामुळे या ठिकाणी ही स्मशानभूमी कायमची बंद करण्याचा घाट महानगरपालिकेचे काही अधिकारी, लोकप्रतिनिधी ह्यांनी मिळून हे केलेलं काटकरस्थान आहे. आणि आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही गेली 3 महिने शाखा क्रमांक 65च्या माध्यमातून प्रसाद आहिरे असतील, दयानंद कड्डी असतील, आमचे सर्व स्थानिक पदाधिकारी जे आहेत ते सातत्याने महानगरपालिकेकडे या विषयाला धरून बसलेले आहेत. परंतु महानगरपालिका उडवडीची उत्तरं दिल्या कारणाने आज 10वीचा पेपर असला आहे त्या तरी देखील या ठिकाणी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण आंदोलन घेतलेलं आहे.
त्यांच्या मते प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे स्थानिक नागरिकांना अंत्यसंस्कारासाठी लांब जावे लागते, ज्यामुळे मानसिक आणि आर्थिक ताण वाढत आहे असे सांगितले. पुढे बोलताना लवकर याची दखल न घेतल्यास मनपा प्रशासन दालनात मोठे आंदोलन करण्याचा इशारा दिला.
अरे 8-10 दिवसात तुम्ही नाही चालू केलं तर मात्र याचे तुम्हाला गंभीर परिणाम भोगावे लागतील. आम्ही महापालिकेवर चाल करून येऊ आणि बोंबाबोंब आंदोलन सुरू करू.
जागृत महाराष्ट्र.
पाहत रहा, सामील व्हा, जोडले जा स्वराष्ट्र माझामध्ये.